ओतूर स्टँडला रोड जातो आणि साहेब, हा इकडे ब्राह्मणवाड्याकडे रोड जातो, हा इकडं गाडेमळ्याकडे जातो आणि हा गावात जातो याच्याकडे हॉस्पिटलकडे. आता तिच्या उपोषणाला बसलाय त्याची ही समोरची बिल्डिंग आहे, ही समोर आणून टपरी ठेवलेली, त्याच्या बाजूला हे मच्छीवाले बसतात इथं. हे बघा, ह्या बाजूला पूर्ण त्याच्या घराच्या इथं हे मच्छीवाले बसतात इकडंपर्यंत. पूर्वी ह्या मच्छीवाल्यांचा एकच जण होता, तो तिकडं त्याच्या ते समोर बसायचं तिकडं. आणि समोरून ही जी जागा आहे ती मोकळी जागा आहे, तर तात्पुरत्या स्वरूपात आपल्याला समोरून त्या बाजूनी करायचं असं तात्पुरत्या स्वरूपात 5-6 महिन्यापुरतं, आणि नंतर परमनंट जागा झाली की परमनंट सोल्युशन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.